नमस्कार, शेतकरी हवामान अंदाज या युट्यूब चॅनलमध्ये मी खडे आपल्या सर्व शेतकऱ्यांचे सहर्ष स्वागत करीत आहे. तर शेतकरी मित्र, अठ्ठावीस आणि एकोणतीस एकोणतीस तारखेला फक्त जोरदार पाऊस राहणार आहे, मुसळधार ते ढगफुटी सदृश आहे. आणि शेतकरी मित्र, जो लो प्रेशर आहे, जो रागाचा चक्रीवादळ आहे, त्याचा रूपांतर लो प्रेशरमध्ये झाले आहे आणि ते लो प्रेशर नागपूर, अकोला तसेच जळगाव या ठिकाणी ते दाखल झाले आहे. त्यामुळं महाराष्ट्रात तसेच मराठवाड्यात तसेच पश्चिम महाराष्ट्र, दक्षिण महाराष्ट्र या जिल्ह्यामध्ये जोरदार ते मुसळधार पावसाची शक्यता आहे अठ्ठावीस तारखेला देखील. आणि अठ्ठावीस तारखेला परंतु या जिल्ह्यामध्ये एकदम जोरदार ते ढगफुटी सदृश पाऊस राहणार आहे. तो पाऊस एकोणतीस तारखेला देखील काही जिल्ह्यामध्ये राहण्याची शक्यता आहे. आणि हा पाऊस मुसळधार ते ढगफुटी सदृश पाऊस फक्त अठ्ठावीस आणि एकोणतीस तारखेला आहे. आणि इतर तारखांना हे पावसाचे स्वरूप हे नॉर्मल राहणार आहे. तर शेतकरी मित्र, अठ्ठावीस तारखेला नऊच्या टायमाला जो लो प्रेशर जळगाव, अकोला या ठिकाणी लो प्रेशर तयार झाला आहे आणि चक्राकार वाऱ्याची परिस्थिती आहे, त्यामुळं त्याचा प्रभाव हा नंदुरबार, मालेगाव तसेच नाशिक, संभाजीनगर, पैठण, मुंबई, पुणे, सातारा, सांगली या भागामध्ये मुसळधार पाऊस राहणार आहे. तसेच नऊच्या टायमाला बीडचा काही भाग राहणार मुसळ बीडच्या काही भागामध्ये देखील मुसळधार पाऊस राहण्याची शक्यता आहे. माजलगाव, केज, परळी, परभणी या भागामध्ये अठ्ठावीस तारखेला नऊच्या टायमाला सकाळी मुसळधार पावसाची शक्यता आहे. आणि इतर जिल्ह्यामध्ये जोरदार ते सर्वसाधारण पाऊस राहणार आहे. परंतु हा पाऊस शेतकरी मित्र सोलापूर, तुळजापूर तसेच पंढरपूर, कुर्डुवाडी, इंदापूर या ठिकाणी जोरदार पाऊस राहणार आहे. आणि बारामती, सातारा, जेजुरी, पुणे, खेड, जुन्नर, खोपोली, कल्याण डोंबिवली, इगतपुरी तसेच श्रीरामपूर, वैजापूर या ठिकाणी ढगफुटी सदृश ते मुसळधार पाऊस राहणार आहे. तसेच हा पाऊस जवळजवळ अठ्ठावीस तारखेला बारा वाजेपर्यंत राहण्याची दाट शक्यता आहे. आणि बाराच्या टायमाला हा पाऊस परत काही जिल्ह्यात मुसळधार पाऊस पडणार आहे. हा पाऊस बाराच्या टायमाला नाशिक, मनमाड तसेच श्रीरामपूर या ठिकाणी मुसळधार ते जोरदार पाऊस राहणार आहे. तसेच इगतपुरी, जुन्नर, खेड, खोपोली, पुणे, गोकर्ण, कल्याण डोंबिवली, चिपळूण, सातारा, कराड या भागामध्ये देखील जोरदार ते अतिजोरदार पाऊस राहणार आहे. तसेच जेजुरी, दौंड, बारामती, इंदापूर, पंढरपूर.
या भागामध्ये जोरदार ते मुसळधार पावसाची शक्यता आहे. आणि अहिल्यानगर, जामखेड, बीड, केज या ठिकाणी सर्वसाधारण पावसाच्या पाऊस राहणार आहे. तसेच सोलापूरात देखील सर्वसाधारण, तुळजापूर, धाराशिव या ठिकाणी देखील सर्वसाधारण पाऊस राहणार आहे. आणि हा पाऊस फक्त अठ्ठावीस तारखेला बाराच्या टायमाला हिंगोली, परभणी, नांदेड, अहमदपूर, परळी, माजलगाव, लोणार, चिखली या भागामध्ये राहणार आहे. तसेच अकोटा या ठिकाणी देखील जोरदार पाऊस राहणार आहे. परंतु शेतकरी मित्र, हा पाऊस त्याच्या टायमाला परत विदर्भ साईडला चिखली, खामगाव, बुलढाणा, अकोला या भागामध्ये जोरदार पाऊस राहण्याची दाट शक्यता आहे. तसेच हिंगोलीला देखील जोरदार ते अति जोरदार पाऊस राहणार आहे अठ्ठावीस तारखेला चारच्या टायमाला. आणि जळगाव, चाळीसगाव, सिल्लोड या भागामध्ये देखील जोरदार असा पाऊस राहणार आहे अठ्ठावीस तारखेला चारच्या टायमाला. तसेच हा पाऊस बाकीच्या काही जिल्ह्यामध्ये मुसळधार पडणार आहे. तर मुसळधार पडणारे जिल्हे म्हणजे मुंबई, कल्याण, डोंबिवली, पालघर या ठिकाणी मुसळधार पाऊस राहणार आहे. तसेच इगतपुरी, नाशिक या भागामध्ये देखील जोरदार पावसाची शक्यता आहे. आणि नंदुरबार, नवापूर या ठिकाणी देखील जोरदार ते अति जोरदार पाऊस राहणार आहे. आणि चारच्या टायमाला हा पाऊस जवळजवळ मराठवाड्यातील बऱ्याच जिल्ह्यामध्ये पावसाचे प्रमाण कमी होणार आहे. अठ्ठावीस तारखेला तीन ते चारच्या टायमाला संभाजीनगरचा काही भाग, पैठण, जामखेड, बीड, केज, बार्शी, तुळजापूर, धाराशिव, सोलापूर या भागामध्ये पावसाचे प्रमाण कमी होणार आहे. तसेच लातूर, परभणी या भागामध्ये देखील थोडे पावसाचे प्रमाण कमी राहणार आहे. आणि जवळजवळ हा पाऊस अठ्ठावीस तारखेला सातच्या टायमाला पूर्ण मराठवाड्यात पाऊस उघडीप राहणार आहे. अठ्ठावीस सातच्या टायमाला, रात्रीच्या टायमाला, दिवस मावळच्या टायमाला हा पाऊस पूर्ण मराठवाड्यात उघडीप राहणार आहे. तसेच श्रीरामपूर, अहिल्यानगर या भागामध्ये देखील परत सातच्या टायमाला उघडीप राहणार आहे. फक्त मुंबई, कोकण, गोवा, पालघर या ठिकाणी जोरदार ते मुसळधार पावसाची शक्यता आहे. तसेच ना नाशिक, मनमाड, मालेगाव या भागामध्ये जोरदार पाऊस राहणार आहे. आमच्या चाळीसगाव या ठिकाणी फक्त जोरदार पाऊस राहणार आहे. आणि शेतकरी मित्र, हा पाऊस रात्री बाराच्या टायमाला नाशिक, इगतपुरी, मुंबई, पालघर या ठिकाणी मुसळधार पाऊस राहणार आहे अठ्ठावीस तारखेला रात्री बाराच्या टायमाला. आणि इतर जिल्ह्यामध्ये मराठवाडा असेल, तसेच दक्षिण महाराष्ट्र आणि पश्चिम महाराष्ट्रातील काही जिल्ह्यामध्ये पाऊस हा उघडीप राहण्याची शक्यता आहे. मराठवाड्यातील पूर्ण जिल्ह्यामध्ये रात्री अठ्ठावीस तारखेला पाऊस हा उघडीप राहणार आहे. आणि जवळजवळ हा पाऊस एकोणतीस तारखेला देखील पूर्ण मराठवाड्यात पावसाची उघडीप राहणार आहे. तसेच हा पाऊस फक्त काही जिल्ह्यात फक्त पालघर या ठिकाणीच एकोणतीस तारखेला पाऊस पडणार आहे. आणि हा पाऊस एकोणतीस तारखेला तीनच्या टायमाला रत्नागिरी, सातारा, सांगली, कोल्हापूर या ठिकाणी पावसाचा अंदाज आहे आणि सोलापूर जिल्ह्यामध्ये पावसाचा अंदाज आहे. बाकी इतरत्र पाऊस एकोणतीस तारखेला पावसाची उघडीप राहणार आहे. आणि परत शेतकरी मित्र, एकोणतीस तारखेला एकोणतीस तारखेपासून पावसाचे प्रमाण कमी होईल. तसेच काही जिल्ह्यामध्ये तीस तारखेला देखील पाऊस जवळजवळ पूर्ण पाऊस पूर्ण महाराष्ट्रात तीस तारखेला पावसाची उघडीप राहण्याची दाट शक्यता आहे. आणि हा पाऊस परत एक तारखेला काही जिल्ह्यामध्ये पडण्याची दाट शक्यता आहे. सर्वसाधारण ते नॉर्मल नॉर्मल पाऊस राहणार आहे. हा हा फक्त विदर्भ साईडलाच पाऊस राहणार आहे आणि मराठवाड्यातील सोलापूर, संभाजीनगर, बीड, नाशिक या भागामध्ये सर्वसाधारण पाऊस सर्वसाधारण पाऊस राहणार आहे. तसेच हा पाऊस दोन तारखेला देखील सर्वसाधारण पाऊस राहण्याची शक्यता आहे. मराठवाडा, पश्चिम महाराष्ट्रात, दक्षिण महाराष्ट्रात आणि मुंबई, कोकण, गोवा या भागामध्ये सर्वसाधारण पाऊस राहणार आहे. पावसाचे प्रमाण हे काही जास्त राहणार नाही, पण सर्व सर्वसाधारण ते जोरदार हा पाऊस राहणार आहे, परंतु अतिजोरदार पाऊस राहणार नाही दोन तारखेला. परत हा पाऊस शेतकरी मित्र सहा तारखेपर्यंत राहण्याची शक्यता आहे आणि सात तारखेपासून पावसाचे उघडीप राहणार आहे. सात ते अकरा पावसाचे उघडीप राहणार आहे. तसेच शेतकरी मित्र, आपण आपल्या शेतातील कामे ह्या सात तारखेपासून सोयाबीन काढणे असेल ते आपण करून घेऊ शकता. तसेच एकोणतीस तीस तारखेला देखील पावसाचे उघडीप राहणार आहे, परंतु त्या काळामध्ये सोयाबीन ओले असल्यामुळे काढता येणार नाही. परंतु त्यानंतर एक, दोन, तीन ते पाच तारखेपर्यंत ज्या भागामध्ये, ज्या जिल्ह्यामध्ये पावसाचे प्रमाण कमी राहील अशा जिल्ह्यात सोयाबीन काढण्यास काही हरकत नाही, कारण तेथून पुढे पावसाचे प्रमाण कमी होत आहे. परंतु तरी पण सहा तारखेपर्यंत आपले शेतातील कामे करण्यास थोडे टाळले तर चांगले होईल, कारण सात तारखेपासून पावसाची उघडीप राहणार आहे. सात ते अकरा सात ते अकरा ऑक्टोबर या दरम्यान पावसाची उघडीप राहणार आहे आणि या काळात आपले शेतीतील कामे करून घ्या. अशीच रोजची रोज ताजे अपडेट पाहण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब, लाईक करा. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय जवान, जय किसान.